सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
या ठिकाणी कॅम्प लावित असतात, शिबिर भरवीत असतात आणि तेच या ठिकाणी आपल्याला थोडक्यामध्ये या ठिकाणी आपलं माहिती देतील.
कार्यक्रम चालू करता येईल. आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या चांबली गावच्या पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपाली पाईकराव याही या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचं मी भिवडी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करत आहे.
पुरंदर दौरा आहे. त्या दौऱ्यानिमित्त त्या विविध कार्यक्रमांना हजेरी लावणार आहेत.
त्याचबरोबर थोड्याच वेळामध्ये आपले इथे डॉक्टर गायकवाड आणि डॉक्टर मांडगे हे थोड्याच वेळात उपस्थित होत आहेत.
धन्यवाद. आपण पाहतात सह्याद्री न्यूज नेटवर्क.
त्यांचंही मी भिवडी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
तुमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा.
त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष मिलिंद भाऊ गायकवाड, श्रीमंत छत्रपती राजे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांचंही एक पाच मिनिटात येथे आगमन आगमन होत आहे.
धन्यवाद.
तर मी डॉक्टर दीपाली पाईकराव मॅडम यांना लंपी आजाराबद्दल थोडं आपल्याला माहिती देतील आणि सरकारी योजनांबद्दल थोडी माहिती देतील. त्यांना मी विनंती करतो की आपण या आजाराबद्दल प्रास्ताविक चालू करावं. जरा सर्वप्रथम आपल्याला सर्व आजारांबद्दल आणि लंपी आजाराबद्दल माहिती दिली जाईल. त्यानंतर गावातील जे सर्वोत्कृष्ट जे पशुपालक आहेत त्यांना आपण किटचं वाटप करून घेणार आहोत आणि मधल्या मधल्या वेळेत जे प्रमुख पाहुणे येतील त्यांच्या हस्ते आपण गोपूजन करणार आहोत. तर आता सर्वप्रथम दीपाली पाईकराव मॅडम या आपल्याला मार्गदर्शन.
माहिती सांगत आहे त्याबद्दल. जनावरांचा चारा पाणी जागेवरच करणे आवश्यक आहे लंपी झालेल्यांचा. बाकी आपण आपण रेग्युलर जसं बाकीच्या जनावरांना चारा पाणी देतो तसं त्यांनाही देणं आवश्यक आहे. त्यातल्या त्यात त्यांनी औषध आहे, पाचक शक्ती वाढवण्याचे औषध आहेत ते देणे आवश्यक आहे आणि योग्य संतुलित आहार देणेही आवश्यक आहे. तसंच आता.
या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष मिलिंदभाऊ गायकवाड यांचा सन्मान कनेरकर साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी भिवडी ग्रामस्थांच्या वतीने केला जातोय. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचंय. आवर्जून या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहिला, आपलं मनपूर्वक स्वागत. आयोजक आहेत डॉक्टर मनोजजी शिंदे, मित्र परिवाराच्या वतीने स्वागत करीत आहोत. या कार्यक्रमासाठी डॉक्टर कनेरकर साहेब कनेरकर या ठिकाणी डॉक्टर दीपाली पाईकराव सर्व डॉक्टरांचं आगमन या ठिकाणी झालंय. या ठिकाणी पत्रकार हनुमंतराव वाबळे पत्रकार हनुमंतराव वाबळे साहेब हे बा सन्मान या ठिकाणी केला जातोय. आबासाहेब मोकासे यांच्या शुभ हस्ते सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परम तस्मै श्री गुरुवे नमः.
आज या ठिकाणी मोफत लसीकरण शिबिर आरोग्य निवारण औषध वाटप आपल्या भिवडी गावामध्ये होत आहे. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील आमचे मिलिंद भाऊ गायकवाड, त्याप्रमाणे आमचे सहकारी असतील भाजपचे आमचे अध्यक्ष आहेत, ते उपाध्यक्ष आहेत, आमचे सर्व वंदनीय व्यासपीठ आणि आमचे लाडके ग्रामस्थ मंडळी भिवडी, या सर्वांचं स्वागत अभिनंदन. या ठिकाणी आमचे सहकारी असतील मनोज डॉक्टर मनोज शिंदे यांनी जे प्रेमाचं आग्रहाचं निमंत्रण दिलं त्याबद्दल तुमचं धन्यवाद देतो. आज या ठिकाणी सांगायचं झालं तुम्हाला गायकवाड साहेबांची भिवडी आहे, न्यायाची भिवडी आहे, बंडाची भिवडी नाही. या भिवडीमध्ये कार्यक्रम होतो. मी या भिवडी गावात जन्मलो, या भिवडी गावामध्ये पीठ खाल्लं, ज्याचं पीठ खावं त्याचं नीट करावं, आमच्या वडिलाची भूमी आहे आणि या ठिकाणी प्रथम बोलवलं त्याबद्दल डॉक्टर तुमचं पहिलं अभिनंदन करतो, ग्रामस्थ अभिनंदन करतो. एक छोटंसं आमचं गावचं उदाहरण, आमच्या गावचं उदाहरण. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परम तस्मै श्री गुरुवे नमः. आज या ठिकाणी मोफत लसीकरण शिबिर आरोग्य निवारण औषध वाटप आपल्या भिवडी गावामध्ये होत आहे. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील आमचे मिलिंद भाऊ गायकवाड, त्याप्रमाणे आमचे सहकारी असतील भाजपचे आमचे अध्यक्ष आहेत, ते उपाध्यक्ष आहेत, आमचे सर्व वंदनीय व्यासपीठ आणि आमचे लाडके ग्रामस्थ मंडळी भिवडी, या सर्वांचं स्वागत अभिनंदन. या ठिकाणी आमचे सहकारी असतील मनोज डॉक्टर मनोज शिंदे यांनी जे प्रेमाचं आग्रहाचं निमंत्रण दिलं त्याबद्दल तुमचं धन्यवाद देतो.
मोठ्या प्रमाणात आत्ता साथ चालू झाली आहे. डॉक्टर साहेब, माझ्याकडे सुद्धा काजळी खिलार आहे घरी. आता दुसऱ्यांदा त्याला लंपी झालाय, तर मी त्याला बऱ्यापैकी आयुर्वेदिकच केलं. काय मी डॉक्टर शिंदेना फोन करत असतो, काय झालंय, काय करू, काय नाही. खरं तर आता आपल्या तालुक्यामध्ये जे एच आर आता डॉक्टर सरकारीला नाही आहेत, काहीतरी कुलकर्णी मॅडम पाहतात आणि आपण बऱ्याच गावोगावी जाऊन आपलं चांगलं मार्गदर्शन आहे. परंतु एक शेतकऱ्याला पशुधनाचं त्याच्यापेक्षा आपल्या गावातल्या लोकांना काय अडचणी आहेत, आपल्या आजूबाजूच्यांना काय अडचणी आहेत आणि त्यावर आपल्याला काय करता येईल हे काम करणं म्हणजे खरं सामाजिक काम करणं हे महत्वाचं आहे. इथं समोर बसलेले आमचे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, आमचे युवा मित्र आहेत. आज आपण सर्वजण गाईला देव मानणारे सगळे आपले ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर मनोज भाऊ, मी तुमचं खूप काल पण आभार मानलं, दोन दिवसापूर्वी तुम्ही सांगितलं असं नियोजन केलंय. लंपी ज्यावेळेस पहिला झाला त्यावेळेस बऱ्याच शेतकऱ्यांचं पशुधनांचं नुकसान झालं. लोकांच्या एक एक दोन दोन लाखाच्या गायी जाग्या मृत पावल्या. त्यावेळेस कनरे साहेब काय कनरे डॉक्टर साहेब आहे तिथं, त्यावेळेस काय जास्त लसीकरण नव्हतं. परंतु आता यावरती चांगल्या प्रकारे औषध उपचार लसीकरण झालेलं आहे. या ठिकाणी आपले सर्वांचे मार्गदर्शक प्रभूसाहेबजी माहूरकर यांना विनंती करतो की आपण स्टेजवर उपस्थित राहायचंय.
बाबूसाहेब माहूरकर यांचा सन्मान डॉक्टर मनोज शिंदे साहेब यांच्या शुभहस्ते दिला जातो. सर्वांनी टाळ्यांच्या
कार्यक्रमानिमित्त मी एकच मनोजींना सांगतो, जो गोमातेची सेवा करतो, या आपल्या जवळच्या लोकांच्या अडीअडचणी बघतो आणि येणाऱ्या या काळामध्ये जो हिंदुत्वाचा विचार, जो आपल्या हिंदू धर्माचा विचार करून पुढे चालेल आणि हे जे मोफत लंपी लसीकरण असेल, त्याचबरोबर जे रोगराईवरती औषध वाटप या ठिकाणी केलंय त्याबद्दल मी सर्व आयोजकांचं पुन्हा एकदा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाचवणं आता आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. जसं आपल्या घरी मुलाला काही थोडंसं दुखलं तर आपण डॉक्टरांकडे जातो, त्याच पद्धतीने पशुधन म्हणजे आपल्या घरच्या कुटुंबातला एक आपण हिस्सा मानतो, त्या पद्धतीने त्यांची काळजी आपण घेणं खूप गरजेचं आहे. शेतकरी ते प्रामाणिकली करत असतात, पण आता जे साथ पसरली त्याची काळजी घ्या. आपल्या गायीचे निरोगी राहण्यासाठी हे लसीकरण आणि औषधाचं जो काम घेतलंय त्याला मी शुभेच्छा देतो. मला बोलवल्याबद्दल धन्यवाद. जय श्रीराम.
त्याचप्रमाणे इथं या भूमीमध्ये अण्णा महाराज होते. अण्णा महाराजांचाही आम्हाला आशीर्वाद लाभलेला. आम्ही सातत्याने नारायणपूरला यायचो. त्यांनाही मी आज भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो या कार्यक्रमाद्वारे. टॅगचे ट्रस्टी भरत नाना क्षीरसागर साहेब आत्ताच आपले विचार मांडून गेले, त्यांचेही आभार मानतो. डॉक्टर कनेरकर, भारतीय जनता पार्टीचे या तालुक्याचे अध्यक्ष साकेत जगताप साहेब, डॉक्टर दीपाली पाईकराव, विजय भिंताडे साहेब, आबासाहेब मोकाशी, दादासाहेब गायकवाड, पांडुरंग भिंताडे साहेब, पत्रकार वाबळे साहेब, आमचे सूत्र संचालन करणारे आमचे सगळे सहकारी व आमच्याबरोबर काम करणारे, मग ज्याच्यामुळं माझी आणि डॉक्टर मनोज शिंदे साहेबांची ओळख झाली, असा माझा म्हणजे मी त्याला मुलगा मानलेला असेल, त्यांच्याबरोबर सातत्यानं त्यांचा खांद्याला खांदा लावून काम करणारा माझा बापू गबराईल, ज्याला आम्ही शिव चिदंबर म्हणतो, असं सर्वांचं मी भिवडी गावा ग्रामस्थ आपण जिथं जमा झालात वेळ काढून त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो. भारताची संस्कृती ही आहे, आज पाच हजार वर्षापासून जी जोपासली गेलेली ती शेतकरी पहिला आहे आणि मग प्रत्येक घरात पोहोचणार आहोत आणि शेतकऱ्याला कसं सधन करायचं, ते सधन करताना ज्या त्यांच्या जनावरांना कसं जोपासायचं, निरोगी ठेवायचं, याबद्दल सगळे डॉक्टरांचाही मी सातत्यानं आभार मानतो की जे मनोज शिंदे साहेबांबरोबर डॉक्टरांबरोबर काम करतात. तुम्ही याचा निश्चित रूपाने सर्व लाभ घ्या आणि आपल्या जनावरांना निरोगी ठेवा, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. एवढं बोलून माझे दोन.
अरुण झेंडे हे उत्कृष्ट पशुपालक आहे, त्यांचा मोठा गोठा आहे, तर त्यांचा सन्मान त्यांना. त्याचबरोबर धनंजय मोकाशी त्यांना एक किट सागर. त्यानंतर लालसिंग गायकवाड, विष्णुनाना मोकाशी यांनाही विनंती आहे की आपण आपल्या किटचा स्वीकार करावा. त्याचबरोबर बाळासो खोमने, पशुपालक दिलीप दिघे, त्याचबरोबर बापू गायकवाड, बाळासो दिघे, वसंत अवसरे, आबा दिघे, बापू कदम, बोराडे पावणे, अंकुश दिघे, सोमनाथ जैनक, बाजीराव नाना मोकाशी, मधुकर भाऊ दिघे, गयाजी अवतरे, शरद मोकाशी. जनताच्या गोळ्या परत आपण वाटप करणार आहोत. अजून हे जे किट दिले त्याच्यामध्ये प्रत्येकाला पाच पाच गोळ्या आपण दिलेल्या आहेत. थोरात, सचिन थोरात, शिवाजी खोमने ज्यांच्याकडे एकच गाय आहे असे आपले.
पुन्हा एकदा भिवडी ग्रामस्थांचा आणि मनोज शिंदे यांच्या विनंतीला मान देऊन पुरंदर तालुक्यातून आलेल्या सर्व मान्यवरांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करत आहोत. कार्यक्रम संपन्न झालेला आहे.